तुमच्या कीर्तीचा लख उजेड व्हावा, तुमचा आनंद गगनात न समावा, असंच सुख समाधान तुमच्या पदरात पडत राहो. तुमचा हा वाढदिवस जल्लोषात साजरा व्हावा. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जागृती नवरात्र तरुण मंडळाचे माजी ट्रस्टी अध्यक्ष माननीय राजाभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जागृती नवरात्र तरुण मंडळ, अजयदादा टोणपे मित्र परिवार.
राज्यभरात उन्हाचा चटका वाढू लागला असून यंदाच्या उन्हाळ्यातील आजवरच्या सर्वाधिक 40 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद मालेगावमध्ये झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यभरात सध्या कोरडे हवामान आहे. हिमालयात सक्रिय असलेल्या थंड हवेच्या झंझावातामुळे राज्यावर याचा फारसा परिणाम दिसत नाही. विदर्भात काहीसे ढगाळ वातावरण आहे. मालेगाव येथे मंगळवारी राज्यातील सर्वाधिक 40 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. त्याखालोखाल सोलापुरात 39.8, सांगलीत 38.8, सातारा व कोल्हापुरात 37.7 तर पुण्यामध्ये 37.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तापमानामध्ये वाढ होत असून रस्त्यावर शुकशुकाट दिसून येत आहे. दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत रस्ते ओस झाल्याचं पाहावयास मिळत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.